आज दिनांक 11/2/2026 रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे नूतन महापौर पैलवान धीरज सूर्यवंशी साहेब व उपमहापौर गजानन मगदूम साहेब, भाजपचे गटनेते संदीप आवटे साहेब या सर्वांचे सत्कार सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनतर्फे करण्यात आले. यावेळी उपस्थित अध्यक्ष सुजित काटे, संघटक प्रमुख साजिद शेख, संस्थापक अध्यक्ष सज्जन पाटील, मक्तेदार साजिद कुरेशी, संचालक फैयाज मोमीन, संचालक मुजमिल आत्तार, संचालक आशिष पवार, नयूम नदाफ, कयूम नदाफ, शिवाजी जाधव, शब्बीर फकीर, राहुल लाले, शीतल शेवाळे, अमित गडदे, पियुष सदलके, साजिद जमालुद्दीन शेख, अतिक खानापुरे, सलीम मुश्रीफ, चिकले अण्णा या सर बलबंड, विक्रम मोहिते, श्रीकांत साठे, प्रकाश नवलाई, दत्ता भंडारी, मोहसिन फकीर, यासीन मलिदेवाले, जाफर मुतवल्ली, मुस्तफा तांबोळी, विशाल यादव, विराज शिंदे, अरमान शेख, ऋषभ रोकडे.
आज दिनांक 11/2/2026 रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे नूतन महापौर साहेब माननीय धीरज साहेब सूर्यवंशी साहेब यांचा महानगरपालिका मक्तेदार असोसिएशन तर्फे सत्कार करण्यात येत आहे. साहेबांच्या बद्दल मी दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. ज्यावेळी साहेब सभापती झाले स्टँडिंगचे, त्यावेळी साहेबांनी आम्हाला बोलून सांगितले होते, साहेब, माझ्या कारकिर्दीत मी एकाही मक्तेदारला काम नाही मिळणार असं करणार नाही. आणि साहेबांनी लहान असून दे, मोठा असून दे, कुठली जात कुठली पक्ष न बघता साहेबांनी सर्वांना काम दिले आहे. तर एक साधं उदाहरण देतो, आमचं नवीन बाई नाना म्हणतो काय म्हणतो कुठे नवीन साहेबांनी बोलून दिलं 1.25 कोटी काम दिलं, सगळ्यांना साहेबांना काम दिले आहे. त्याबद्दल साहेबांचा आम्ही मनापासून असोसिएशनतर्फे आभार व्यक्त करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.